नमस्कार मंडळी, आज आपण गुढीसाठी स्पेशल साखरेच्या गाठीचा हार बनवणार आहोत. अगदी झटपट असा एक वाटी साखरेमध्ये हा हार तयार होतो. तर मग गुढीसाठी यंदा स्वतःच घरच्या घरी हा हार तयार करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता ही गाठी बनवण्यासाठी आपण आप्पे पात्राचा वापर करणार आहोत. त्यासाठी आपण अशा पद्धतीने याला तूप लावून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं तूप लावून घ्या. तूप लावल्यामुळे गाठी पटकन सेपरेट होतील. तूप लावून झाल्यानंतर यामध्ये अशा पद्धतीने धागा ठेवून द्यायचा आहे. ही तयारी अगोदर केल्यामुळे नंतर आपल्याला पटकन वापरता येते. व्यवस्थित मध्यभागी असा हा धागा ठेवून घ्या. आता आपण एका भांड्यामध्ये एक वाटी साखर घालून घेऊयात. त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी पाणी घ्यायचं आहे. साखर पाण्यामध्ये बुडेल इतकं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. घट्टसर असा आपण याचा पाक तयार करून घेणार आहोत. याला उकळी आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने अधूनमधून एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता या साखरेमध्ये मळी कचरा असतो, त्यासाठी यामध्ये आपण अगदी छोटे दोन चमचे दूध घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता वरच्या बाजूला अशी मळी जमा झालेली आहे. त्यामध्ये असं हे छोटे दोन चमचे दूध घातलं की सगळी मळी किंवा कचरा असेल तर तो वरती येतो. हे पहा, वरती असा मळकट फेस झालेला आहे, तो अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे. त्यामुळे हा साखरेचा पाक एकदम स्वच्छ होऊन जातो. असा हा सगळा फेस काढून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. यामध्ये तूप घातल्यामुळे गाठी चविष्ट तयार होतात. अजून आपल्याला हे सात ते आठ मिनटं मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने उकळून घ्यायचं आहे. आणि हे उकळत असताना अधूनमधून ह्याला एकसारखं ढवळत राहा, नाहीतर हे खाली करपेल. आता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आपण चेक करून पाहूयात. चेक करण्यासाठी एका प्लेटवर आपण थोडंसं हे घालून घेऊयात. अशा पद्धतीने घातल्यानंतर हा थेंब खाली ओघळतोय म्हणजे हे तयार झालेलं नाही. पुन्हा आपण हे एक दोन मिनटं उकळवून घेऊयात. दोन तीन मिनटं उकळल्यानंतर पुन्हा हे मी चेक करून बघते. थेंब टाकून घ्यायचा आहे. आता हा थेंब ओघळत नाही, तुम्हाला मी प्लेट फिरवून दाखवते. अशा पद्धतीने थेंब ओघळला नाही की समजायचं हे तयार झालेलं आहे.
आता गॅस बंद करून फटाफट आपण आप्पे पात्रामध्ये काढून घेऊयात. आणि हा ठेमसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम कडक असा झालेला आहे. हा प्लेटमध्ये टाकला तर याचा टपटप असा आवाज येतोय. आता लगेचच आपण तयार करून घेतलेल्या आप्पे पात्रामध्ये हे घालून घेऊयात. तुमच्याजवळ जर आप्पे पात्र नसेल तर तुम्ही अगदी छोट्या छोट्या वाट्यांमध्ये सुद्धा अशा पद्धतीने तयार करून घेऊ शकता. सगळं आपण दोन दोन चमचे जेवढं मावेल तेवढं यावर घालून घेऊयात. हे घालत असताना धागा मात्र अगदी मध्यभागीच घ्यायचा आहे, म्हणजे गाठी निष्ठत नाही. हे साखरेचं मिश्रण शिल्लक राहिलं आहे त्यामुळे मध्यभागीसुद्धा मी हे घालून घेते. अशा पद्धतीने धागा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आणि त्यावर सुद्धा एक दोन चमचे आपण घालून घेऊयात. आता थोडं हे साखरेचं मिश्रण शिल्लक राहिलेलं आहे त्यामुळे पुन्हा सगळ्या वाट्यांमध्ये घालून घेते. हे मिश्रण आपल्याला एकदम फटाफट घालून घ्यायचं आहे, नाहीतर हे लवकर कडक होतं. त्यामुळे तयार झाल्यानंतर लगेचच तुम्ही आप्पे पात्र किंवा मग वाटीमध्ये घालणार असाल तर फटाफट घालून घ्या. थोडा जरी वेळ हे ठेवलं तर पटकन कडक होईल, त्यामुळे फटाफट असं हे आपल्याला करून घ्यायचं आहे. हे घालून झाल्यानंतर आपल्याला एक पाच दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. हे पहा, दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपलं हे सुकलेलं आहे. थोडं कडक आहे, सुरीने याच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. लगेचच हे सुटलं जातं कारण आपण भांड्याला अगोदर तूप लावून घेतलेलं. अशा पद्धतीने मी कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. एकच तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवली होती. हे पहा, आपली ही साखरेची गाठी तयार झालेली आहे. खूपच छान आणि झटपट अशी ही तयार होते. तुम्ही यंदा नक्की करून पहा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.